नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral channel, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
नितेश कुमार इंडियामध्ये राहिले असते तर ते पंतप्रधान झाले असते, बिहारमध्ये राजकीय भूकंपावर अखिलेश यादवची प्रतिक्रिया. राज्यातील अंगणवाडी सेविकांचा संप मागे, मंत्री आदिती ठाकरे यांच्यासोबत बैठकीमध्ये झाली सकारात्मक चर्चा. जामिनावर बाहेर आल्यामुळे भुजबळांनी ओबीसीच्या मेळाव्यातून माघार घेतल्यानंतर भास्कर जाधवांची भुजबळांवर टीका. भाजप जेडीयूमध्ये युती जवळपास निश्चित, लोकसभा विधानसभा एकत्र लढवणार, सूत्रांची माहिती. मराठा आरक्षण हा राज्य सरकारने बिघडलेला खेळ, जितेंद्र आव्हाडचा राज्य सरकारवर हल्लाबोल. माढातील ओबीसी मेळाव्याला सकल मराठा समाजाचा विरोध, साठे प्रशालेचे मैदान न देण्याची मागणी. मुंबईत काही झाल्यास आम्ही मुख्यमंत्र्यांना जबाबदार धरणार, विरोधकांनी सरकारला दिला कडक इशारा. प्रजासत्ताक दिनी दानशूर भक्ताकडून पंढरपुरातील विठ्ठलाच्या चरणी 50 लाख रुपयाचे सोन्याचे घोंगडे गुप्तदान. मराठा आरक्षणामुळे शेतकऱ्यांना शेतमाल थेट मुंबईत विकण्याची मुभा, सरकारनं काढलं परिपत्रक. मंगळवेढ्यात पाणी प्रश्नावरून लोकसभेवर पुन्हा बहिष्कार. दक्षिण भागातील शेतीच्या पाण्यावरून गेले अनेक वर्ष राजकीय व्यासपीठावर सर्वच राजकीय पक्षांनी फसवणूक केल्याप्रकरणी पाणी प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत लोकसभा विधानसभा निवडणुकीला मतदान करणार नाही, असा ठराव प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आलेला ग्रामसभेत तालुक्यातील निंबोणी ग्रामपंचायतीमध्ये मांडण्यात आला आहे. त्यामुळे मंगळवेढ्यात पुन्हा एकदा पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून मंगळवेढ्यात पाणी प्रश्नावरून लोकसभा आणि विधानसभावर बहिष्कार टाकण्याचा संकेत देण्यात आला आहे.